नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शॉर्ट बाही म्हणजेच 2 इंचाची बाही कशी कटिंग करायची ते बघणार आहोत. कारण शॉर्ट बाही कटिंग करताना खूप मैत्रिणींना मुंढ्यामध्ये जे मुंढ्याच्या खाली जे अंतर असतं, दंडघेर ते आपलं मुंढ्यापर्यंत जे अंतर असतं ते जर अंतर उरत नाही, त्यामुळे शॉर्ट बाही त्यांना कट करता येत नाही, प्रॉब्लेम येत असेल तर आजचा व्हिडिओ त्यांनी नक्की शेवटपर्यंत संपूर्ण बघा, जेणेकरून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा नक्कीच हा मुंड्यातले जे अंतर कमी का पडतं किंवा शिल्लकच राहत नाही हा प्रॉब्लेम नक्की तुमचा दूर होणार आहे. तर चला आपण जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला आपण सुरू करूया. तर सर्वात आधी आपण मी खालच्या साईडने एक रेषा आखून घेते आधी, आणि त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, आपल्याला जी बाही ती खाली आपण अंतर ठेवलं आहे ते कशासाठी आहे ते तुम्हाला नंतर समजणार आहे पुढे. तर 2 इंचाच्या बाहीचं मी मार्किंग करून घेते. तर त्यासाठी मी इथे 3 इंचाचं मार्किंग करून घेतलं आहे, कारण 1 इंच आपलं शिलाई मार्जिन असतं. शिलाई मार्जिन इथे मी 1 इंच घेऊन इथे उंचीची ही पूर्ण रेषा आपण इथे आखून घेतली आहे. तर आता आपण 2 इंचासाठी पण गॅप हाईट घेणार आहोत 1.5 इंच. तर मी इथे 1.5 इंचावर गॅप हाईट घेतली आहे आणि या 1.5 इंचावरून पण आपण एक अशी सरळ रेष आखून घ्यायची आहे बघा. आणि आपण आता मुंढा घेराचं माप टाकणार आहोत. तर आपला मुंढा घेर आहे 7 इंच, 7 इंच आणि त्यापुढे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. तसेच आपला दंडघेर आहे, 6 इंच आणि त्यापुढे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा हे मार्किंग मी डार्क करते कारण आपल्याला पुढे तुम्हाला काय करायचं आहे, मुंढ्यामधलं अंतर आपलं कसं वाढवायचं आहे ते समजणार आहे. तर आता काय, ही जी आपली मुंढा घेराची रेष आहे ती सरळ आखून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. तर इथे बघा उंचीच्या बाजूने 1 इंचावरून आणि 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. आणि बघा या जे आपल्या रेषेचा मध्य आहे तो काढायचा आहे आपल्याला मुंड्याचा शेप देण्यासाठी. आणि तिथून वरती आपण 0.75 इंचावर एक मार्किंग करत असतो.
तर पाठीमागच्या मुंड्याचा शेप बघा अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तर सुरुवातीला इथे इथपर्यंतच आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आणि पुढच्या मुंड्याचा बघा, पुढच्या मुंड्याचा शेप देताना पुन्हा जी ही रेष आहे बघा त्याचा मध्य काढायचा आहे. बघा इथे हा मध्य येत आहे आणि पाव इंच इथे खाली घ्यायचा आहे आणि या 1 इंचावरून आपण शेप देऊन घेऊयात बघा. तर पुढच्या मुंड्याचा शेप देताना आपल्याला या पाव इंचामधून अशा पद्धतीने इथे मी बघा, तर हे पूर्ण आपलं जे अंतर आहे हे 0.75 इंच आहे बघा, हे 0.75 इंच आलेलं आहे. आता तर बघा इथे जे आपलं अंतर आहे किती राहिलेलं आहे बघा, तर हे अंतर आहे आपलं जवळजवळ 1.5 ते 1.75 इंच. तर त्यानंतर इथे आपलं अर्धा इंच जाणार इथे, तर खूपच कमी अंतर राहतं. तर त्यामुळे काखेमध्ये ब्लाऊज अगदी काखेमध्ये जात असतो. तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, इथून खाली आपल्याला काय करायचं आहे, 0.75 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. पाऊण इथून खाली आपण 0.75 इंचावर जे आपलं दंडघेराचं मार्किंग आहे तिथून खाली 0.75 इंचावर मार्किंग करायचं आहे. तर बघा याचा मध्य काढायचा आहे आणि तिथून पुन्हा 1 इंच इकडे मार्किंग करायचं आहे बघा. हे मध्य काढला आपल्या दंडघेराचा, त्याच्या बाजूला पुन्हा इकडे 1 इंच जाऊन अशा पद्धतीने बघा तुटक तुटक रेषेने मी सुरुवातीला तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हे अंतर आपण इथे खालच्या साईडला वाढवले आहे, जेणेकरून आपली शॉर्ट बाही अगदी परफेक्ट बसणार आहे आणि काखेमधलं अंतरसुद्धा आपलं कमी होणार नाही. आणि त्याचबरोबर आता काय करायचं, या साईडला सुद्धा हे आपलं अंतर जे आपलं शिलाई मार्जिन आहे ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने वाढवावं लागणार आहे बघा. तर इथे पाहून वाढवलं तर इथे आपल्याला थोडंसं जास्त खाली तिरकस आहे, गोलाकार आकार आहे, त्यामुळे इथे आपल्याला 1 इंच वाढवावं लागणार आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने. तर पूर्ण आपण इथून असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे बघा पूर्ण आपल्या या रेषेला बघा अशा पद्धतीने. तर हे जे अंतर आहे बघा आपलं किती होता आपला दंडघेर ते मोजायचं आहे, 6 होता, तोच आता इथे या गोलाकार रेषेवर सुद्धा आपण मोजायचा आहे. तर बघा इथे आला 6. आणि आता काय करायचं आहे, हा हे जे आपलं आहे आणि इथून पुढे पण आपलं 1.5 इंचावर इथे मार्किंग करायचं आहे बघा अशा पद्धतीने. तर आता आपण काय करणार आहोत, आपले जे फिटिंग पॉईंट आहेत ते अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत.
तर बघा इथे सुद्धा काय करायचं आहे, आपण हा आकार आपला पाव ते अर्धा पाव इंच आपला असं खाली यायचा आहे, जेणेकरून आपल्या बाहीचा आकार व्यवस्थित येणार आहे. बघा खूप सुंदर अशी ही पद्धत आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. तुमची शॉर्ट बाही असू दे 3 इंचाची, 3 इंचाची, 2 इंचाची, 3.5 इंचापर्यंत बाहीमध्ये जर तुम्हाला हा प्रॉब्लेम येत असेल, अंतर कमी पडत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता आणि या पद्धतीने तुम्ही बाहीचं कटिंग करा. खूप छान अशी ही बाही बसते बघा. तर इथे जे घेतलेलं अंतर आहे बघा, हे किती इंच आपण इथे हे अंतर 0.75 इंच वाढवलेलं आहे आणि इथलं हे अंतर आहे हे एक इंच आपण वाढवलेलं आहे. हे 0.75 इंच, हे 1 इंच आणि इथे असा गोलाकार आकार आपण द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या बाहीला परफेक्ट असा आकार येणार आहे. आणि इथे 0.25 इंच हे आपण असं खाली घेतलेलं आहे, जेणेकरून इथे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते त्यामुळे आपल्या बाहीमध्ये घोळ पडत नाही. आणि इथे आपण मुंड्याला शेप देण्यासाठी 1 इंच घेतला आहे आणि इथे 1.5 इंच आणि पाठीमागचा मुंडा 1.5 इंचावरून शेप द्यायचा आहे, पुढच्या मुंड्याला 1 इंचावरून. खूप सोपी पद्धत आहे. मुंड्याचा शेपसुद्धा कशा पद्धतीने दिला पाहिजे ते सुद्धा आपल्याला परफेक्ट जमलं पाहिजे. तर शॉर्ट बाही बनवण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. 2 इंचाची ही बाही आहे आपली. तर बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही या पद्धतीने बाही कटिंग करून बघा, परफेक्ट बसणार आहे. आता आपण कटिंग करून घेऊ. तर बघा हा जो पाठीमागच्या मुंड्याचा आकार आहे बघा इथे बघा, अशा पद्धतीने हे आपलं बाहीचं कटिंग इथे झालेलं आहे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.